पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ या सात गावांमध्ये उभारलं जाणार. शुक्रवारपासून मोजणी. कोणतं गाव जाणून घ्या. पुरंदर विमानतळासाठी आता सातही गावांमधून संमती देणाऱ्यांची संख्या आणखी वाढत आहे. संमतीस मुदतवाढ दिल्यानंतर मंगळवारपर्यंत चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. येत्या शुक्रवारपासून म्हणजेच सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मोजणी करण्यात येणार असून वीस ऑक्टोबर पर्यंत मोजणी पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण, एखतपूर, पारगाव, मुंजवडी, खानवडी, उदाचीवाडी आणि वनपुरी या सात गावांमध्ये विमानतळ उभारण्यात येणार आहे. त्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांचे समुपदेशन करून जमीन देण्यास संमती घेण्यास पंचवीस ऑगस्ट पासून सुरुवात केली आहे. अठरा सप्टेंबर पर्यंत दिलेल्या मुदतीत सुमारे नव्वद टक्के शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. मुदत संपुष्टात आल्यानंतर काही शेतकऱ्यांसह सरपंचांनी मुदतवाढीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पंचवीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ दिली. मुदतवाढ दिल्याने आणखी शेतकरी संमती देण्यास पुढे येत आहेत. गेल्या महिन्याभरापासूनच भूसंपादन उपविभागीय समन्वयक अधिकाऱ्यांनी सासवड येथे तळ ठोकूनच संमती घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे संमती मिळण्याच्या प्रक्रियेस गती मिळू लागली आहे. विमानतळासाठी सुमारे तीन हजार एकर जमीन घेण्याचे नियोजन आहे. सत्तावीसशे एकरपेक्षा अधिक जमीन घेण्यास शेतकऱ्यांनी संमती दिली आहे. त्यामुळे विमानतळ प्रकल्पास शंभर टक्के शेतकरी संमती घेत आहेत. तालुक्यातील सातही गावात सरकारच्या मालकीची सुमारे दोनशे एकर जमीन आहे. त्यामुळे सुमारे एकोणतीसशे एकरपेक्षा अधिक जमीन उपलब्ध होण्यास असल्याचे दिसत आहे. पुरंदर विमानतळासाठी जमीन घेण्यास शेतकऱ्यांची संमती मिळत असून आतापर्यंत चौऱ्याण्णव टक्के संमती देण्यात आली आहे. संमतीनंतर शुक्रवारपासून मोजणीची प्रक्रिया सुरू करू. त्यानंतर शेतकऱ्यांच्या जमिनीचे दर निश्चित करून सरकारकडे वाटाघाटी परताव्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आहे. त्यानंतर संमती दिलेल्या जमिनीचे संपादन प्रक्रिया सुरू करण्यात येईल, असे पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलंय.